गुंडू पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गुंडू पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेबांचा घड्याळी खून घड्याळी खून
विजय असो. विजय असो. विजय असो. लक्षात ठेवा. लक्षात ठेवा.
प्रभाग क्रमांक 9 मधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील यांना प्रभागातून वाढता पाठिंबा मिळत असून प्रभागात त्यांनी आघाडी घेतली आहे, असे मत येथील नागरिकांनी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केलं आहे. आज कुंभार गल्लीतील महालक्ष्मी तरुण मंडळ व दत्तमठी येथील दत्त तरुण मंडळाने गुंडू पाटील यांना जाहीर पाठिंबा देत पालिकेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी विविध नागरिकांनी बोलताना आतापर्यंत गुंडू पाटील यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला, तर त्यांच्या भावी वाटचालीत सर्वांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. जसं महालक्ष्मी मंडळ गडहिंग्लज कुंभार गल्ली इथं जसं युवकांचं जसं मंडळ आहे, तसं यामध्ये आम्ही महिलासुद्धा सहभागी आहोत आणि युवकांच्या बरोबरीनं आम्ही महिलासुद्धा गुंडूदादांना पाठिंबा देत आहोत आणि आमचा पाठिंबा असा यांना कायमस्वरूपी राहणार आहे. आणि इथून पुढे आम्हाला हाच नगरसेवक आणि नगराध्यक्षसुद्धा पुढच्या काळामध्ये देत अशी आमची लक्ष्मीचरणी प्रार्थना आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण गुंडू पाटील व दर्शना कुंभार यांच्या प्रचारार्थ यांना पाठिंबा देत आहोत. तसंच नगराध्यक्ष पद महेश तुर्बटमठ यांनाही आमचा मंडळाच्या वतीनं बिनशर्त पाठिंबा आहे.
आपणास आज महालक्ष्मी तरुण मंडळाचा पाठिंबा मिळालेला आहे, काय सांगाल?
खरोखर मी मनापासून महालक्ष्मी मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ ह्या ऐतिहासिक वळणावर मला त्यांनी पाठिंबा दिला. मी खरोखर त्यांचं हे ऋण मी आयुष्यात कधी विसरू शकणार नाही. या प्रभागातील सर्वच जनता ताकदीनं आणि शक्तीनं ही निवडणूक प्रभाग क्रमांक 9मधील जनतेनं हातात घेतलेली आहे. त्यामुळं मी या जनतेचा आणि महालक्ष्मी तरुण मंडळाचा मी खरोखर आयुष्यभर ऋणी राहीन.
या मंडळींना आपल्याकडून काय आश्वासन देण्यात येईल?
या मंडळाला इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी जी माझ्यावर जी जबाबदारी देतील, मी 100% ती जबाबदारी पार पाडीन आणि त्यांच्यासाठी रात्रीचा दिवस करीन आणि त्यांच्या पाठीमागं मी हिमालयासारखे राहीन.
गडहिंग्लज कुंभार गल्ली यांनी पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि अशीच साथ तुमची आम्हाला गुंडूदादांना राहू द्या अशी मी इच्छा व्यक्त करते.
प्रभागाच्या विकासासाठी आपले काय प्रयत्न राहतील?
प्रभागाच्या विकासासाठी आम्ही गुंडूदादांच्या सोबत आहोत. जी कामे येतील ती आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करीन.